लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात, बँकेसमोर महिलांची गर्दी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सरकारने तिसरा हप्ता महिलांच्या बँक खात्यात जमा करण्यास सुरुवात केली आणि त्यामुळे महिलांचे पैसे काढण्यासाठी आणि पैसे जमा झालेत का आणि केवायसी करण्यासाठी ग्राहक सुविधा केंद्रासमोर रांगा लागल्या आहेत. सकाळी आठ वाजल्यापासून रांगेत उभे आहोत. दोन दोन तीन तीन वेळा केवायसी केल्यावर देखील खात्यावर पैसे जमा होत नाहीत. बँकेचे अधिकारी ग्राहक सुविधा केंद्राकडे पाठवतात, ग्राहक सुविधाकडून बँकेकडे पाठवले जाते. असे हेलपाट्या मारत महिलांनी अक्षरशः घरकाम सोडून महिलांना हेलपाटावे मारावे लागत आहेत. मनस्ताप सहन करावा लागत आहे. काही महिलांना दोन हप्त्याचे पैसे देखील आले नाहीत. काहींनी फॉर्म भरला, केवायसीमुळे पैसे जमा होत नसल्याचं सांगितलं जात आहे. अशा महिलांकडून माहिती देण्यात आली आहे.
आम्ही दोन वेळे आलो बँकेत के वाय सी करायला, तरी सुद्धा अजून पैसे पडले नाही आमचे.
आलेलं नाही.
आले नाही अजून.
आता अजून आधार लिंक सांगताय.
अजून आधार K Y C E K Y C सांगताय अजून.
पहिला हप्ताही पडला नाही.
नाही, कोणताच नाही.
कोणताच नाही, एकही नाही.
नाही.
दोन वेळा के वाय सी केली.
अ, कुठले आहेत तुम्ही?
आम्ही इथलेच आहेत, श्रीरामनगर.
इथले. किती वाजेपासून रांगेत उभे आहेत?
आज सकाळचे उभे आहे तिथे.
सकाळसोबत आम्ही.
सकाळचे.
हो.
होती ना, त्यावेळेचा फॉर्म भरलेला आहे मी.
हां हां.
ॲप्रूव्हचा मेसेज आला. दोन वेळा केवायसी केली, पहिल्याने झालेली नाही. बँकेवाले सांगता की केवायसी झाली आहे तुमची आणि ऑनलाईनवाले सांगताय की तुमचा आधार बँकेला लिंक नाही आहे, तर मग काय करायचं आम्ही? तसं पण सांगता नाही तिथे, नुसते फिरवता येते.
म्हणजे आता दोन दोन वेळा तुम्ही के वाय सी केलेली आहे.
हा, आता दुसऱ्याने केली.
ये.
आता आधार सिटिंग सांगितली त्यांनी परत अजून.
किती वाजेपासून रांगेत उभे आहेत?
मी सकाळी आठ वाजेपासून लाईनीमध्ये उभी आहे.
अच्छा. आणि त्या दोन दोन वेळा के वाय सी करावं लागतं आहे, तरी पैसे पडले का?
हो. नाही पडले नाही, एक रुपया पण पडलेला नाही आहे.
Bureau report, S B N Marathi, Jalgaon.